नमस्कार, मी सविता. Cooking time marathi मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. कडाक्याच्या थंडीमध्ये शरीराची रोगप्रतिकारशक्ती दुप्पट वाढवण्यासाठी आज आपण डिंकाचे लाडू बनवतोय. डिंकाचे लाडू बनवताना कुठलंही पीठ वापरलेलं नाही, त्यामुळे हे लाडू तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. शेवटचा लाडू सुद्धा अगदी सहज वळता येईल व मिश्रण कोरडं पडू नये यासाठी एक सोपी ट्रिक सांगितलेली आहे. रेसिपीमध्ये मी तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगितलं आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा लाडू बनवताना अगदी सोपं जाईल. आजची रेसिपी खूप सोपी आहे, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात अगोदर इथं मी एक वाटी इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. तर हे म्हशीचं तूप आहे, तुम्ही गाईचं घेतलं तरीही चालेल. आता तुम्हाला अंदाज यावा यासाठी वजनी प्रमाण वाटीचं सांगते. तर इथं मी 200 ग्रामची वाटी वापरलेली आहे, तुम्ही कुठलीही एक वाटी सेट करू शकता. सुरुवातीला कढईमध्ये 3 टेबलस्पून आपल्याला तूप घालायचं आहे. आता त्याच वाटीने इथं मी सुरुवातीला एक वाटी इतकी खारीक घेतलेली आहे. तर ही पिवळी खारीक घेतलेली आहे. यामधल्या बिया काढून आपल्याला ही एक दिवसांसाठी उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. आता लाडू बनवण्यासाठी इथं मी 3 वाट्या इतकी पिवळी खारीक घेतली. आता तुपावरती ही खारीक आपल्याला छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे. ही खारीक भाजण्यासाठी जवळपास मला 7 ते 8 मिनिटं लागली. लक्षात ठेवा, आपल्याला खारीक अजिबात करपू द्यायची नाही, अगदी खरपूस सतत हलवत भाजून घ्यायची आहे. खारीक काढून घेतली. आता त्याच वाटीने अर्ध्या वाटीला थोडेसे कमी बदाम घेतलेले आहेत. बदाम भाजत असताना आपल्याला साजूक तूप घालायचं नाही, राहिलेल्या तुपावरतीच अगदी फुलेपर्यंत बदामसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. त्याच वाटीने अर्ध्या वाटीला थोडेसे कमी काजूसुद्धा घेतलेले आहेत. आता हे काजूसुद्धा आपल्याला या बदामासोबत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, काढून घेऊया. आता त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पंपकिन सीड्स घ्यायचे आहेत. हे आपल्या हृदयासाठी खूप फायदेशीर असतात. तुम्ही प्रत्येक लाडू करताना हे नक्की वापरत जा. यानंतर 2 चमचे सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला छान खरपूस छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे पहा, आपल्या बियासुद्धा भाजून झालेल्या आहेत, काढून घेऊया. आता यानंतर 1 चमचा इतकं आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. आता इथं मी अर्धी वाटी इतके काळे मनुके वापरलेले आहेत. काळे मनुके घातल्यामुळे रक्तवाढीसाठी आपल्याला उपयोग होतो. तर हे मनुके आपल्याला छान फुलेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. यानंतर आता डिंक लाडू बनवतोय यासाठी इथं मी पाऊण वाटी इतका डिंक घेतलेला आहे. डिंक घेत असताना अगदी मोठ्या मोठ्या आकाराचा बघून न घेता अगदी बारीक आकाराचा पाहून घ्यायचा आहे.
तर हा डिंकसुद्धा आपल्याला या तुपामध्ये छान असा तळून घ्यायचा आहे. डिंक तळत असताना सुरुवातीला तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं, नंतरच यामध्ये डिंक आपल्याला तळण्यासाठी सोडायचा आहे. तर आता इथे पहा, डिंक तळत असताना खूप जास्त घाई करायची नाही. जर का तुम्ही घाई केली तर डिंक आतून कच्चाच राहील. त्यासाठी व्यवस्थित फुलेपर्यंत आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण सर्व साहित्य घेतलं त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या इतकं खिसलेलं खोबरं घ्यायचं आहे. तर हे खोबरंसुद्धा आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं घेत असताना मी हलकं घट्ट भरून घेतलेलं होतं. तर आता इथे पहा, आपली खारीक छान अशी थंड झालेली आहे. खारीक थंड झाल्यानंतरच आपल्याला ही मिक्सरला बारीक अशी फिरवून घ्यायची आहे. खारीक तुपावरती खरपूस भाजल्यामुळे मिक्सरला अगदी सहज पटकन अशी बारीक होते. तर इथं तुम्हाला दिसेल अगदी सहज ही खारीक पूड आपली घरच्या घरी तयार झाली. तर आता खारकेचं सुरुवातीला तुम्हाला मी वाटीचं प्रमाण सांगितलं होतं, तर खारकेचं वजनी प्रमाण सांगते. तर इथं मी 600 ग्राम इतकी सुरुवातीला खारीक घेतलेली होती. खारीक पूड तयार झाली. आता यानंतर ड्रायफ्रूट आपण वाटून घेणार आहोत. तर सुरुवातीला सगळे पंपकिन सीड्स घेतलेले मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले, सोबतच थोडेसे काजू बदामसुद्धा घातले. राहिलेले ड्रायफ्रूट आपण चालू बंद करत याची भरड करून घेणार आहोत. तर आता इथे पहा, हे मिक्सरला मी बारीक असं फिरवून घेतलेलं आहे. पंपकिन सीड्ससोबत काजू बदाम बारीक असे आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत, याने आपल्या लाडूला छान असं बाइंडिंग येईल. आता यानंतर राहिलेले ड्रायफ्रूटसुद्धा चालू बंद करत याची भरड करून यामध्ये घातली. डिंक पहा आतपर्यंत व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता डिंकसुद्धा आपल्याला मिक्सरला बारीक असा फिरवून घ्यायचा आहे. त्या अगोदर यामधला थोडासा डिंक मी साईडला काढून ठेवला व हाताने थोडासा चुरून यामध्ये घालायचा आहे. खाताना डिंक दाताखाली आला की लाडू खूप छान लागतो. तर आता इथे पहा, डिंकसुद्धा मिक्सरला मी बारीक असा फिरवून घेतला, याने आपल्या लाडूला छान असं बाइंडिंग येतं. यानंतर आपण खरपूस भाजलेलं खोबरंसुद्धा यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला हवं तर हे खोबरं तुम्ही मिक्सरला बारीक फिरवून घेऊ शकता, पण मी हातानेच अशा पद्धतीने चुरून घेणार आहे. तर आता यानंतर हे आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायचं आहे. एका वाटीने म्हणजे जी वाटी आपण सुरुवातीला घेतली त्याच वाटीने आपल्याला हे मिश्रण मोजून घ्यायचं आहे. वाटी भरत असताना अगदी हलक्या हाताने न भरता हलका दाब देऊन आपल्याला भरून घ्यायचे आहे, जेणेकरून गुळाचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित घेता येईल. तर एकूण माझ्या इथं 5 वाटे इतकं हे मिश्रण भरलं. 5 वाटे इतकं मिश्रण भरलं तर आता यासाठी आपल्याला 2.5 वाटे इतका गूळ घ्यायचा आहे.
जितकं आपलं हे मिश्रण भरेल त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्ही जर का या पद्धतीने गुळाचं प्रमाण घेतलं तर लाडूचं मिश्रण अजिबात कोरडं होत नाही. तर आता इथे पहा, त्याच कढईमध्ये अर्धी वाटी आपल्याला राहिलेलं साजूक तूप घालायचं आहे. आता लाडूसाठी गूळ घेताना केमिकल विरहित घ्यायचा आहे व घेताना मऊ गूळ घ्यायचा आहे. खरखरीत गूळ आपल्याला म्हणजे चिक्कीचा गूळ वापरायचा नाही. तर आपलं मिश्रण 5 वाट्या इतकं भरलं होतं, त्यासाठी 2.5 वाट्या इतका गूळ आपल्याला घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बारीकच ठेवायची आहे व गूळ छान आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करायचा नाही. आता यानंतर 1 टेबलस्पून इतकी सुंठ पूड आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर सुंठ मी ताजी ताजी कुटून यामध्ये घातलेली आहे व आवडीप्रमाणे वेलची पूड घालायची आहे. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं जायफळ घातलं तरीही चालेल. आता हा गरमागरम गूळ आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे. खारकेच्या मिश्रणामध्ये गूळ घातल्यानंतर लगेचच याला हात लावायचा नाही. सुरुवातीला आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर हे हाताला सोसवेल असं झालं की लगेचच आपल्याला याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. लाडू वळवत असताना आपल्याला सुरुवातीला मिश्रण गरम गरम कोमट आहे तोपर्यंतच पटापट वळवून घ्यायचे आहेत. मदतीला जर का कोण असेल तर तुम्ही हे लाडू अगदी झटपट तयार करू शकता. तर आता आपल्या मुठीमध्ये जितकं मिश्रण बसतंय तितकाच आपल्याला याचा लाडू बांधून घ्यायचा आहे, वळवून घ्यायचा आहे. डिंक लाडू आहे तर उष्ण असतो, यासाठी छोटेच लाडू आपल्याला वळवून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठ्या आकाराचे हे लाडू बनवायचे नाहीत. तर आता इथे पहा, पहिला सुंदर असा आपला लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळे लाडू मी तयार करून घेणार आहे. सर्वात शेवटी मिश्रण कोरडं झालं यासाठी हे मिश्रण मी मिक्सरला बारीक असं फिरवून घेतलं. तर आता इथे पहा, हीच होती आजची सोपी ट्रिक. शेवटचा लाडूसुद्धा अगदी सहज वळता आला. तर घेतलेल्या प्रमाणामध्ये 50 ते 55 लाडू तयार झाले. किलोच्या प्रमाणात म्हणाल तर 2 ते 2.5 किलो हे लाडू तयार होतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.